मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर या मैदानामध्ये. अमरापूर मैदानात कोणकोणती बैल गट पास झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. हा तेजासोबत आलाय ना?
हो.
मित्रांनो, कुदेवाडीकरांचा तेजा पण गट पास झाला आज नवव्यात. आज अं, कुणासोबत पळाला?
वाटेगावच्या सरजाबर होता.
होय.
हो.
आज अं, ही गाडी चांगली पळाली असेल ना?
हो, चांगले पळाले.
है ना? तेजा आता पुन्हा एकदा पाहिल्या स्पीड लावली त्यांनी.
हो, लागलं लावले.
है ना?
हो हो.
मला वाटतंय हा, आता दोन मैदानात बोलायला राहिला ना?
हो, दोन मैदानात, दोन तीन मैदानात गुलाल.
है ना?
हो.
ते आपण मैदानात राहिलेला बघ.
हो, राहिला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सरजा पण गट पास झालाय आज. अं, तेजासोबत गाडी पाहिली ना?
हो.
तेजासोबत आधी पाहिली ना गाडी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पाहिली ना? तो उजवीने पाहिला?
हा, उजवीनं पळाला.
आणि तेजा डावीने.
तेजा डावी.
लागले का स्पीड गाडी?
स्पीड लागले गाडीला चांगलं.
लागले ना? किती दिवस झाले इकडे आला बैल?
बैल चार दिवस झाले की आलाय.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर आणि निंबाळकर सरांचा सर्जा पण गटपास झालाय आज. अं, कोणाबरोबर पाहायला बैल?
आज डोरल्याच्या हरण्यावर पळाला.
होय.
हां.
हरण्याबर पहिल्यांदा पाहिलेली गाडी कधी?
नाही.
नाही?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच पाहिली ना गाडी?
हां.
गाडी आज अं, किती तासांना पाहिली?
तीन नंबर तास आठव्या.
तीन नंबर तास. चांगली पाहिली ना गाडी?
हां, चांगली.
गाडी पळती म्हणजे चांगली.
हां, गाडी पळती चांगली.
तो डावीने पाहिला असेल चालतं.
हां, सरच्या डावीनं, हरण्या उजवीन.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
बाया, काय बैलाच नाव आहे?
घाटमाता एक्सप्रेस सिंग म्हणते ती.
घाट माता एक्सप्रेस सिंगम तिसऱ्यात गट पास झालाय.
हो.
आज अं, कुणाबर पाहिला ते?
आज अं, मुंबईवाल्यांचा बलमा, आशिफ मुलानी यांचा बलमा.
हा. होय. गाडी चांगली पाहिली. ह्याचं फायनल झाली ती ना?
हो, झाली ती.
कुठलं कुठलं?
आता संग्राम केसरी मैदान झालं का, तिथं सहा नंबर गेला.
हा. हा.
परत आम्ही तडसर मध्ये एक नंबर केला.
हा.
त्या डावळ्यात तीन नंबर केला.
होय.
हो. या सर.
मग लय बैल चांगला पळतोय है ना? शुभेच्छा बाया तुला.
Thank you.
मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय, दुसऱ्यात गटपास झालाय. काय नाव आहे बैलाचं?
रुबाब.
रुबाब. कुठल्या गावचा?
खरसुंडी.
खरसुंडीचा होय.
हो.
आज इकडे काय पहिल्यांदाच आलाय का?
हो, इकडे पहिल्यांदाच.
होय. आज कुणा संग पाहिला?
आज माणिक संघ.
हा, माणिक सोबत पाहिला ना?
पनीर खेडचा नाही का?
कनेरखेडचा.
माणिक.
चांगली गाडी पाहिली तुम्ही.
चांगली गाडी पाहिली दुसऱ्या गटात.
दुसऱ्या गटात गट पास केला तुम्ही. बैल लय मोठ्या मापाचा आहे. किती जाते हो?
बैल आत्ता चौसा.
चौथा आहे होय. मोठा आहे हा?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिक पण गटपास झालाय आज. अं, कुणासोबत पळाला हो माणिक?
आज अ, कुंडलचे सचिन दादा आहेत ना, त्यांच्या रायबाबर.
हा. काय नाव होतं बैलाचं?
रायबा.
रायबावर.
हम्म.
आज अं, नवीनच पायरा होता का?
हा नवीनच पायरा आहे.
कोणी केलेला पायरा आज?
ते ब्रह्मा पैलवान कुमटे.
होय. पहिलवानांचं चांगलं असतं नियोजन.
नियोजन आहे.
आज गाडी पाहिली का बरे?
हा, पळाली, चांगली पळाली गाडी.
होय, पाहिली.
राहील गाडी आज. शंभर टक्के.
किती गटात पाहिली हो?
दुसऱ्या गटात.
दुसऱ्या गटात आहे.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वायकरांचा सिकंदर पण गटपास झाला आज पहिल्यातच.
बाब्या तीनशे दोन ना.
आज खातच खोललं तुम्ही?
हो, खातच खोललाच पहिल्यांदाच, पहिल्या गटात.
होय. आज बाबा तीनशे दोन तुम्ही केलेलं, शेटने केलेलं?
हो, बाब्या तीनशे दोन. हो, शेटने स्वतःच शेट नियोजन केलं हो.
होय. आता मला वाटतं ही पावसाळ्यातलं ही पेडगावच्या नंतर आधीच ही शेवटचंच मैदान असेल मोठं आहे ना, त्यानंतर संपलंच मैदान.
हो, शेवट संपलीच.
त्यामुळे आता बैल सगळे आले होते आज
हो, सगळे आले. मी बारीक गाड्या कमी आहेत, पण सगळ्या टॉपच्या गाड्या आहेत.
टॉपचे होते ना.
हो, टॉपच्या गाड्या.
मग आज लढत बघायला भेटणार आहे.
लढत बघा भेटणार सेमीला, गटाला लढत.
हा, गाडीला स्पीड लागलेलं का आपल्या?
हो, चांगलं लागलेलं.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. धन्यवाद.
मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष पण गटपास झालाय आज. आज घरणिकीच्या राजाबर कोण नियोजन केलेलं?
अं, रात्री शेठचा फोन आलता.
हा
रात्री सव्वा अकरा वाजता नियोजन झालं, शेठचा फोन आलता.
हा
तर ते म्हणले उद्या गाडी मारू.
हा.
मग आलो रात्री.
आज गाडी लय भारी पळाली तुमची, है ना?
हा, गाडी चांगली पळाली. हम्म.
आज पहिल्यांदाच नियोजन केलं आणि चांगली गाडी पळाली.
हा, ते पावसामुळं नव्हतं करत, हे तिकडेच पळायचो पुण्या भागात.
हा हा.
पण आता म्हणलं पाऊस नव्हता इकडच्या साईडला आणि मैदान पण मोठं पडलं म्हणून केलं नियोजन.
हम्म. हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
मैदानावर आला, किती वाजता आलेला?
आलोय आम्ही मागाशी आलो, दहा वाजता, दहा साडे दहाला आलो असेल आम्ही.
होय होय.
हा, लगेच झोपलो आपण.
गाडी आज गटाला बसली.
हा, पाचव्या.
आज किती गटात पळाली हो? पाचव्या गटात ना?
हम्म.
आज पायरा कोणासंग केलेला?
लक्षा.
बावधनचा लक्ष.
हा
तो लारासोबत पायरा तो का हो पेडगावला?
हा.
नाही, आज नवीन नियोजन कसं काय केलं हो?
आता ते बाबू बाबूकडे असते.
बाबू शेटने केले.
हा, बाबू.
आज नवीन नियोजन पाहिजे का हो? म्हणजे जरा वेगळी गाडी दिसते
हा, पाहिजे. वेगळी अं, पाहिजेच की, प्रत्येकाबरोबर पळालंच पाहिजे आपल्याला.
आहे ना? हा, बरोबर बरोबर. बाबा शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण गटपास झालेला आहे आज. बकासूर सोबत गाडी पाहिली आज. आज कोण कोण आला? निखिल शेट नाही ती आला?
जेवताय का जेवा? त्यांच्याकडे द्या मला.
होय. आज ड्रायव्हर दिसले नाही ती तिकडे गेलेत ना सगळे? चालतंय, जेवा जेवा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण गटपास झाला, चौथ्यात गटपास झाला आज. सुंदर सोबत पळाला आज. गाडी एकदम चांगली पाहिली, ही गाडी गटून पळते.
मित्रांनो, बाब्या तीनशे दोन गट पास झालाय आज. सिकंदर सोबत पाहिला ना?
हो.
गाडी बघितली का पाहताना?
बघितली.
चांगला पाहिला ना?
चांगला पळाला.
आज पहिल्याच गटात पळाला का हो?
पहिल्या गटात पळाला.
आज एकटं दिसतंय.
बाकी तिकडे मग गेली ती, बघाय गेली.
बघाय गेली ती का पोरं? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले तिसऱ्यात.
सदाशिवगड.
कुठला आहे?
सदाशिवगडचा सुंदर.
सदाशिवगडचा सुंदर आहे होय. आज कोणा संग पाहायला माहित आहे?
सांबाबाई.
कुठला संभा? कुठल्या गावचा होता?
कुठल्या गावचा आहे?
माहित नाही होय. आज पहिल्यांदा आलाय काय? हा, रोज येत नाही होय.
हो.
आज काय शाळेत गेला ना?
नाही गेली.
होय, चालतंय, शुभेच्छा तुला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले तिसऱ्यात. तिसऱ्यात गटपास झाले ना हो?
हो, तिसऱ्यात गटपास झाला.
कुठल्या गावचं वासरू आहे?
हे वडगाव जयराम स्वामी.
होय, काय नाव त्याचं?
हां, बलमा नाव आहे तिचं.
बालमा नाव आहे. आज कोणा संग पळाला होती?
बलमान आजूबाई तडसर.
हा.
तडसर म्हणजे आमचे आजूबाई म्हणजे आमचे पाहुणेच आहेत ती.
हम्म.
मग पाहुणे पाहुण्यांचीच गाडी पळवली.
होय, डावीने ठाम पळतोय.
हां, डावीनं उजवीनं दोन्ही साईड ठाम पळते.
होय, गुलाल झालाय का कुठला?
हो, गुलाल झालाय लक्कीबर पाठीमाग पाचवडला दोन नंबर केलंय, नंतर इथं चोराडला फायनल केल्या. मुंबईला वादळ आहे ना, नंदरा शेटचं वादळ, ऍक्च्युली नंदरा शेटचाच बैल आहे ते, आपल्याला सांभाळायला असतं वडगावला.
हम्म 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 हम्म
मग वादळ मुंबईला पळाले, चांगल्या चांगल्या गाड्या मुंबईला केल्या आता टॉपच्या.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले हिऱ्या नावावर सहाव्या गटात. हिऱ्या नाव आहे ना त्याचं?
पाऱ्या पारे हां, पारेकरांचा हिऱ्या.
पारेकरांचा हिऱ्या.
हं.
आज कोणासोबत पळाला हिऱ्या?
अ, आमरापूरकरांचा शंभू.
होय,
हं.
ते वासरू पण चांगले पळते का?
हो, दोन्ही पण आदत आहे ते.
दोन्ही व्याजात ना?
आदतच.
किती मैदान आहे व्हायचं?
याचं तरी आत्ता वीस एक मैदान झाले.
गुलाल झाला का कुठला?
गुलाल दहा एक मैदान गुलाल आहे त्याचा.
काय बोलताय, दहा मैदान झाले?
हो, दहा मैदान गुलाल, आदत मैदान.
कुठलं कुठलं झालं?
अं, आत्ता त्यांचं मालक दुसरा आहे ते.
हा, तुम्ही ड्रायव्हर आहे का?
हां, मी माझी गाडी आहे स्वतःची. आता मालक बाहेर गेले म्हणून त्यामुळे मी बोलतोय.
हा, कारण चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सचिन देशमुख अमरापूर त्यांचा वासरू आहे, ते पण गटपास झाले आज सहाव्यात. आदत आदतची आज गाडी पाहिली, आज गाडी गटपास झाली. गाडी एकदम सुंदर पाहिली असणार आहे. मित्रांनो, दोन कल्याणचा हरण्या पण गटपास झालाय आज, आठव्या गटात गटपास झालाय. शेट आज नवीन नियोजन केलं सरांच्या सरच्या सोबत.
हो, सरांचा फोन होता.
हा
म्हटलं चला, सरांचा शब्द आपण नाही टाळत.
हा,
दिला त्यांना बैल पलवायला.
आज गाडी चांगली पाहिली ते बोलले.
गाडी चांगली पळाली.
कारण पहिल्यांदाच पायरा करायचं म्हणल्यावर रिस्क असते जरा.
हो. नाही, रिक्स असतं, पण आपल्याला माहिती आहे ना, आपण पलताना त्याला बघतो.
हम्म.
प्रत्येक मैदानाला चांगल्यापैकी पळतो तोही.
हम्म.
फक्त कुठेशीन तरी एक बैलांचा मत जुळला पाहिजे आणि तो जुळणं महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म.
बाकी काय, प्रत्येक बैल प्रत्येकाच्या ताकदीनुसार पळतो.
हम्म.
तर ही शंभर टक्के गॅरंटी होती की हे जर मतात जुळाले तर चांगले पळतील.
हम्म.
आणि अजून पण गाडी आता दुसऱ्या राऊंडला चांगल्यापैकी पळायला पाहिजे, कारण कसं होतं, एक राऊंड पळाल्याच्या नंतर दोघा बैलांचा ते मनमिलाव पण चांगल्यापैकी होतो आणि त्याच्यात स्पीड वाढण्याची एक हे असतो.
हम्म. हम्म. शेठ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.